नमस्कार, आता आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरातल्या बंदर जेटीवर. छत्रपती शिवजयंतीची जी आता धूम आहे त्याच्यामध्ये आपण सिंधू रनर्स आपल्यासोबत आहेत. सिंधू रनर्स, आता 12 वाजता तुमची मशाल आणि तुम्ही सगळे जाणार आहेत. आपल्या सोबत बोलायला आंतरराष्ट्रीय ख्यातीचे धावपटू इथे सिंधू रनर्सचे ओमकार पराडकर आहेत, डॉक्टर स्नेहल गोवेकर आहेत आणि आणखीन सगळे सहकारी आहेत. आपण बघू शकताय. डॉक्टर स्नेहल गोवेकर, तुमच्यापासून मी सुरुवात करतो की आता ही जी आपण छत्रपती शिवजयंतीसाठी आपण हा जो आता उत्साह आहे प्रतिवर्षीप्रमाणे सुद्धा असेल, पण आणखीन तो उत्साही अपडेट होत जातो, त्याबद्दल काय सांगाल?
आरमार जी आमची आता ही दौड आहे ही आम्ही तिसरं पर्व आहे. ह्याच्यापूर्वी आम्ही 2 पर्व केलेली आहेत. मालवण जेटी टू सावंतवाडी राजवाडा इथपर्यंत ही दौड 66 किलोमीटरची दौड जी आहे हे तिसरं पर्व आहे. सुरुवातीला मला वाटतं आम्ही 8 ते 10 रनर्स होतो आणि आज जवळजवळ आम्हाला वाटेत 34 रनर्स सहभागी होणार आहेत. म्हणजे मधले मधले पट्टे आहेत, 10-10 किलोमीटरच्या पट्ट्यावर एक एक स्पर्धक कुडाळा, ओरोसला वगैरे असे इथे गाठत जाणार आहेत. आणि हा पल्ला आपण इथनं धावत मशाल घेऊन ही मशाल सावंतवाडी जे राजवाडा आहे तिथे आम्ही तो पोहोचवणार आहे. तर ही आता जी दौड आहे ही प्रत्येक युवक नवपिढीला एक प्रेरणा देणारी आहे. जसं की आपण म्हणतो की शिवजयंती साजरी करावी, तर साजरी करताना फक्त बँड बाजा किंवा बँजो साजरी न करता ते शिवाजी महाराजांनी जे काही चरित्र लिहिलेलं आहे, जे आहेत गुणधर्म आहेत, ती तुम्ही आचारित आणले पाहिजेत, डोक्यात आणले पाहिजेत. तो डोक्यावर घेऊन त्याला नुसतं नाचून उपयोग नाही आहे. तर हे प्रत्येक दौड जी आहे ही एक काहीतरी प्रेरणा देणारी असते, प्रत्येकामध्ये ऊर्जा उत्पन्न करणारी असते आणि ही ऊर्जा म्हणजे प्रत्येकाच्या शरीराला एक चांगलं सुदृढ निरोगी आयुष्य देण्यासाठी उपयोगी पडतं. आणि ह्या दौडमुळे काय होतं आहे की प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होते. आपलं आजूबाजूला जे काय परिसर आहे, समाज आहे, तो चांगला सुदृढ होतो, निरोगी राहतो. आणि याच्यातनं जे उत्पन्न होणारे जे काही युवा पिढी आहे त्यांना एक प्रेरणा मिळते की याच्यामध्ये ह्या दौडमध्ये सामील होऊन अशा प्रकारचे दौड विविध ठिकाणी हे करून त्यामध्ये सामील होऊन तुम्ही त्याच्यामध्ये एक प्रेरणा घेऊ शकता. Thank you.
आता मी ओमकार तुम्हाला विचारतोय की तुमचं मॅरेथॉन रनिंग आणि त्यासोबत छत्रपती शिवाजी महाराजांची ही मशाल, आपण जी तेवती मशाल आहे, तुम्ही जो किल्ले सिंधुदुर्गवरून आलाय तोही आजचा जो तुम्ही आपल्या प्रेक्षकांना सांगा, किल्ले सिंधुदुर्गवरून तुम्ही आलाय आणि आता रात्री तुम्ही 12 वाजता निघतायत, तोही तुम्ही प्रवास सांगू शकता.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात सिंधुदुर्ग किल्ल्यावरून बरेच मशाली इतर भागात पण जातात, म्हणजे दोडामार्ग म्हणा किंवा अगदी कोल्हापुरात म्हटलं तर पन्हाळा वगैरे या ठिकाणी पण. पण आपल्या जिल्ह्यात रनिंग करत एवढ्या लांबच्या पल्ल्याचं अंतर सहसा कोणी कापत नाही. त्याच्यामुळे आम्ही हा एक विचार मांडला की आपल्या जिल्ह्यातले जे रनर्स आहेत, जी मुलं आहेत, त्यांना एकत्र करून आपण ही अशी रन करावी की जेणेकरून सिंधुदुर्ग किल्ला ते सावंतवाडी हे 66 किलोमीटरचं अंतर नॉनस्टॉप पळता येईल आणि त्यांना पण तो पूर्ण सपोर्ट आम्हाला देता येईल. तर आजचा जो प्रवास होता तो आम्ही अंदाजे एक 3:30च्या दरम्यान दुपारी सिंधुदुर्ग किल्ला जेटीवर पोचलो. त्याच्यानंतर जे इथले होडी व्यवस्थापनचे समितीचे जे अध्यक्ष आहेत सावंत आणि त्यांचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी आम्हाला भरपूर मदत केली. मग होडीची व्यवस्था केली तिथं जाण्याची, किल्ल्यावर आम्ही पूजा केली भवानी देवीच्या मंदिरात, नंतर राजा शिवछत्रपतींच्या मंदिरातही आम्ही पूजा केली. तिथून निघाल्यानंतर आम्ही जेटीच्या इथं थोडा विसावा घेतला आणि इथले जे मालवण नगर परिषदेचे माजी नगरसेवक जे आहेत यतीन खोत आणि त्यांची वाईफ शिल्पा खोत, त्यांच्या वतीने आम्हाला भरपूर मदत होते दरवर्षी. यावर्षी त्यांनी आम्हाला सकाळ संध्याकाळचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण हे त्यांनी आम्हाला प्रोव्हाइड केलं आणि आता सगळं म्हणजे व्यवस्थित सगळं खाणं पिणं उरकून सगळे रनर्स आता तयार आहेत की इथून निघून सावंतवाडी कधी गाठतो 66 किलोमीटर पूर्ण करून.
चुस्त दुरुस्त तंदुरुस्त अशा सर्व प्रकारे आता आपण हे जे सिंधू रनर्स आहेत, आपण बघतोय की सिंधू रनर्स हे आता 66 किलोमीटरचे, आता किती जण आहात आपण सगळे मिळून?
आत्ता निघताना आम्ही 17 जण आहोत. नंतर ओरस या ठिकाणी आम्हाला अजून एक 5-1 जण ॲड होतील. कुडाळमध्ये काही 4-5 जण ॲड होणार आहेत आणि 0 पॉईंट जो आहे झारापला तिथे एक दोघं तिघं जण ॲड होऊन असे टोटल आम्ही 30 ते 35 रनर्स आहेत जे सकाळी सावंतवाडी राजवाड्याला 7 वाजता पोचू आम्ही.
आणि तुमच्या संचामध्ये आणखीन छायाचित्रकारसुद्धा आहे, छायाचित्रण करणारेसुद्धा आहेत, हे सर्व आहेत, हे सुद्धा तुमच्यासोबत येतात, त्यांची नावंसुद्धा तुम्ही जरूर सांगावी आणि तुमच्यासोबत त्यांचा, कारण ते कसे असणार की तुमच्या प्रत्येक क्षणावर मुवमेंटवर लक्ष ठेवून असणार आहे, त्यांची कृपया नावं सांगावीत.
हो. या इव्हेंटला आम्ही करण म्हणून जो आहे आमचा फ्रेंड आहे ॲक्च्युली, तो बऱ्याच वर्षापासून आमच्या प्रत्येक इव्हेंटला फोटोग्राफी करतो. तो गोव्यावरून खास या इव्हेंटसाठी आला आहे आणि त्यांनी म्हणजे त्याला असं एक कुतूहल होतं की सिंधुदुर्ग किल्ला जो राजांनी बांधला तो नक्की काय भव्य दिव्य ह्याच्यात म्हणजे स्वरूपात बांधलेला आहे समुद्रात, ते बघण्याचं पण त्याला कुतूहल होतं. त्यामुळे त्यानं जसं आम्ही डिक्लेअर केलं की आपल्याला किल्ल्यावरून रन करायचे तसं तो लगेच तयार झाला की मी येणार आहे तुमच्यासोबत. तसेच आपल्या या टीममध्ये माझा लहान भाऊ भूषण, त्याच्यानंतर भूषण बांदेलकर, एक आपल्या जिल्ह्यातले नामवंत कोच प्रशांत शिरगावकर, त्याच्यानंतर जिल्ह्याची PT Usha म्हणून ओळखली जाणारी रसिका परब, त्याच्यानंतर कोल्हापूरचा असूनसुद्धा आता सिंधू रनर्सचा भाग झालेला विनायक पाटील, त्याच्यानंतर दोडामार्गचा फर्नांडिस, महेश शेटकर, त्याच्यानंतर हां यांचं सांगायचं झालं तर हे पूर्ण भारत भ्रमंती 15,000 किलोमीटर सायकलिंग केलेले अजित दळवी म्हणून एक कोल्हापूरचे आपले धावक आहेत, तेही आलेले आहेत आमच्याबरोबर. त्याच्यानंतर देवबान देसाई, भावेश कुमार आणि डॉक्टर स्नेहल गोवेकर अशी ही आता सुरुवातीची टीम आहेत. आणि वाटेत आम्हाला अजून बरेचसे डॉक्टर्स, काही वकील म्हणजे ॲडव्होकेट संग्राम गावडे वगैरे असे बरेचसे जण अजून वाटेत भेटणार आहेत सावंतवाडीपर्यंत.
खूप छान. तुमच्या संपूर्ण आता ही आता तुमचा प्रवास रात्री 12 वाजता सुरू होईल. आता आपण 18 फेब्रुवारीला, 18 फेब्रुवारी 2024ला जवळपास 10:30 वाजता आपण मालवण बंदर जेटीवर आहोत. लगेचच हा प्रवास सुरू होईल. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, त्या मशालीची सुद्धा घेत थोडी उब सिंधू रनर्स तयार आहेत सावंतवाडीपर्यंत जायला किल्ले सिंधुदुर्गहून.
छत्रपती शिवाजी महाराजांचं जय! जय भवानी, जय शिवाजी.
सुयोग पंडित, आपली सिंधुनगरी न्यूज, मालवण.